कुठलं गाव?
गोधरात आहे.
आपले जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार आमदार अं, बेनके आलो.
आता निवडणुका पुढ्यात आहेत, विद्यमान आमदारांना निवडून द्यायचं का बदलायचं?
बदलायचे आता.
कोण आमदार करायचं?
आपला शरद प- सोनवणे.
शरद सोनवणे. का बरं शरद सोनवणे?
सगळे काम करतो. आमच्या गोधराचं किती अं, सुधारणा केलेली आहे चांगली, सगळं केलं व्यवस्थित, पुतळा करायला चाललाय.
आता अनेक जण इच्छुक आहे, म्हणजे आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, मोहित ढमाले, तुषार थोरात, आनंदराव चौगुले असे एक डझन इच्छुक आहे आमदार व्हायला. मलाच आमदार व्हायचं म्हणतायत. कोण योग्य वाटतं?
योग्य फक्त आपले शरद सोनवणे.
फक्त सोनवणेच? म्हणजे तुमच्या गावचा विकास झाला म्हणून?
विकास सगळ्या केला आणि सगळ्या ठिकाणी ते सगळं अं, जे जे अं, ता- तालुक्यात सगळे हे करतात, चांगलं आहे सुधारणा करतात.
मग मागच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी सोनवण्यांना घरी का बसवलं?
हम्म?
मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसला जेव्हा निवडणूक झाली,
बेनकेने काहीच काम नाही केलं, अजिबात काम नाही केलं, काहीच करत नाही तो, कामच नाही करत आमच्या
बेनकेंनी कामच केलं नाही, मग लोकांनी निवडून कसं दिलं?
कामच नाही करत. बघा आता, बघा बघा रस्ते बघा, रस्ते बघा, काय बघा, हाय बघितले का तुम्ही? काय नाही, सगळे खटके खडगळे सगळे सगळे आहेत त्याला काय काही उपयोग नाही काय.
तुमचं काय नाव?
मी सुतार आहे, राजेंद्र.
बेनकेंवर एवढे नाराज का?
नाराज एवढ्या करता का, कामच नाही करत तिथं. बघा रस्ते बघितले, सगळे बघितले, आम्हाला गोधराला यायला जाता नाही. गाडी फक्त एकच आहे अकरा वाजता, त्याच्या पुढे गाडीच नाही. माणसाला पाय पाय यायला लागतं कधी सगळं.
इकडे यायची सोय नाही,
सोयच नाही, काय काहीच नाही, काहीच काम होत नाही. आणि माणसं हा?
तुम्ही व्यवसाय काय करता? व्यवसाय काय करता?
मी वकील आहे.
अच्छा, वकील आहे तुम्ही, तर अतिशय सुशिक्षित आहे. आता मला एक साहेब सांगा, आशाताई बुचके पण इच्छुक आहे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर इच्छुक आहे, माजी आमदार बाळासाहेब दांगट पण इच्छुक आहे.
बाळासाहेब दांगट पण चांगले आहेत. त्यांनी म- ते जवळजवळ आमदार होते ना, चांगला सुधारणा केली आमच्या गोधराला, सगळे केले व्यवस्थित. पण आता त्याच्यानंतर हे दुसरे जे आमदार झाले ना, त्यांनी कामच केलं नाही पुढचं. फक्त शरद सोनवणे ना, त्यांनी चांगले काम केलं, गरीब लोकांचे चांगले काम केले सगळे.
जुन्नरची जनता पुन्हा सोनवण्यांना स्वीकारतील?
हम्म? काय
जुन्नर तालुक्यातील जनता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सोनवण्यांना स्वीकारतील का?
निवडून येणार ते, विनंत विनय विजय विजय होणार ते शंभर टक्के हा, होणार.
विजय होणार. आशाताई बुचकेंचं काय?
नाही नाही, त्याचं काय ते काय उपयोग आहे का? त्याचं काम माहिती आहे का तुमचं? ब- ब- बेनके बा बाईचं काम बघितलं का तुम्ही?
बुचके बाई
बुचके बाईचं काहीच नाही, काम नाही. कुठं दिसतं का आमच्या बु- बुचके बाईने गोधराला काय केलं का? काहीच केलेलं नाही. आहे का कुठे पाठ तरी, अं, पाटी तरी आहे का बा हे माझ्या ह्याच्यातून केलंय?
माझ्या झेडपी मध्ये केलं केलं का काहीच नाही कुठंच बघा काय. अहो इथं बांधा थांबा सुद्धा नाही, याच्या- बस थांबा अं, नाही, काहीच नाही इथं. बस स्टेशन सुद्धा नाही.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा विधानसभा लढवायसाठी इच्छुक आहेत.
नाही नाही, त्या- त्याचं आता ते नवीनच आता प्रत्येक सुरुवात केलेली आहे त्यांनी. आता पहिलं राजकीय पाहिलं तर तेच तेच लोक सगळे पहिल्यापासून लोक आहेत ना. आता तसं जर स- सत्यशीलला जर उ- राहायचं असेल, उभं राहायचं असेल तर त्यांना मतं मिळणारच, कारण सगळं कारखाना त्यांच्या ताब्यात आहे. दुसरं काय मग त्याच्यामुळे
विजय कोण होईल
म्हणजे आपला हाच शरद सोनवणे.
एवढी खात्री कशी?
खात्री म्हणजे त्याला पहिल्यापासून लय काम केलं त्या माणसाने. आमच्या अख्ख्या मागच्या भागात त्यांना लय काम केलं, त्यांनी भरपूर काम केलं.
मग एकोणीसला पडले का?
पडले म्हणजे आता ते बे- बुचकेबाईंनी त्याला मा याला बेनकेला मत पा पांडिबा दिला ना, त्याच्यामुळे झालं ते.
नाही, अशा त्यांनी पाठिंबा कुठे दिला? त्या स्वतंत्र उभ्या होत्या,
दिला होता, बाहेरून दिला, बाहेरून दिला होता, बाहेरून.
त्याचा काही पुरावा नाही ना,
पैसे काय काय नाही, पण पैसे खाल्ले ना त्यांनी मोकार, तर कळलं ना मग लोकांनी मोकार पैसे खाल्ले त्यांनी.
त्याचा पुरावा नाही असं आपण वेग कसं बोलू शकतो?
पुरावा नाही, पण असं झालं सगळं.
तुम्ही एक तुम्ही एक वकील आहे, आपण
मी ऐकत मी नाही मी नाही ऐकत, सगळे लोक सांगतात.
कसं आहे शेवटी त्याला पुरावा लागतो. आपण नेहमी कायदा पाहतो, एखाद्या गोष्टी वेग बोलण्यात काय अर्थ आहे?
पुरावा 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 बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण इथं अं, आपण बघितलं ना तर अं, पाठिंबा आहे ना मागून यांनी दिला, कोणी अं, बुचकेबाईंनी, त्याच्यामुळे ते मेले, म- म- हे झाले काय.
पण आतमध्ये आपण थोडं पाऊस आहे, आपण थोडंसं आतमध्ये चर्चा करू, हवा खूप आहे. नाही मला एक सांगा, या इतर इकडे आतमध्ये थोडस पुढे, तालुक्यामध्ये सक्षमपणे चांगला कारभार कोण करू शकतो?
आता काम करणारे फक्त हेच आहेत, कोण अं, शरद सोनवणे.
विद्यमान आमदार अतुल बेनकेंवर तुम्ही नाराज का?
नाराज एवढंच का, पण कधी गोधराला आलाच नाही परत कधी.
त्यांच्या वडिलांनी या गावात शाळा चालू केली,
दत्तक केला होता तरी सुद्धा काय नाही केलं. एक शाळा केली बघा, शाळेची प- प- पद्धती माहिती कशी ती, काहीच नाही, स- सुविधा नाही, काय नाही, काय नाही, काही नाही.
काय शाळेत प्रॉब्लेम काय?
तिथे जसं आहे तसं चालू होत चालू. मग आता काय ते
बेनकेंवर एवढे नाराज का?
नाराज फक्त एवढंच का ते गोधरेला कधी आले नाही, त्यांच्या आमच्या माणसाशी बोलले नाही, त्यांच्याशी आले नाही, काय नाही, काय नाही. आमचे पुढारी सुद्धा त्यांच्या बंगल्यात जातात, इथं कोणी गोधरेला येत नाही, बघत नाही का रस्ता कसा आहे, काय आहे, काय सोय. आता याच्यात बघितलं तर सगळं पडीक अं, गाव आहे, सगळं काहीच नाही ना. करायला पाहिजे ना त्यांनी सगळं व्यवस्थित, असं करीतच नाही.
आमदार साहेब, गोदरेगावची काही लोक तुमच्या कामावर समाधानी आहेत, परंतु जाणकार माणसं तुमच्या कामावर नाराज आहेत. त्याचं कारण असं आहे की गोदरेगावामध्ये जो रस्ता आहे तो अतिशय खराब आहे, तो होणं अपेक्षित आहे. तुमच्या वडिलांनी या गावामध्ये शाळा सुरू केलेली आहे, त्या शाळेची अवस्था खराब आहे असं वकील साहेबांचं म्हणणं आहे. आता काय असेल ते आपल्याला माहीत नाही.
आजी काय म्हणतात?